जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ओम ग्राफिकच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो गौरीपूजन निमंत्रण यावर बनवलेला आहे. जर तुम्हाला बनवायची काही माहिती नाही आणि तुम्हाला जर ही डिझाईन बनवायची तर काही अडचण नाही, सर्व काही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. जी फाईलला PL फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे तो पासवर्ड एकत्र करून टाकायचा आहे ना, आणि तुमची जी फाईल आहे ती एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची. तर मी सर्व काही सांगणार आहे. PL file edit कशी करायची, ती पिक्सल लॅबमध्ये लोड कशी करायची, सर्व काही माहिती सांगणार आहे व्हिडिओ तुम्हाला. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वात प्रथम आता तुम्ही आपला व्हिडिओ बघता, त्याच्या खाली जायचं, व्हिडिओच्या खाली गेल्याच्या नंतर तिथं तुम्हाला PL file and PNG या नावाने एक लिंक दिसेल, Gauri Pujan PLP and PNG. ते लिंक डाउनलोड करायची तुम्हाला गुगल ड्राईव्हमध्ये जाऊन. डाउनलोड केल्याच्या नंतर तुमच्यापुढे अशा काही पद्धतीने दिसेल, मी दाखवतो तुम्हाला. तुम्हाला डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि डाउनलोडमध्ये गेल्याच्या नंतर बघू शकता गौरी पूजन आमंत्रण पत्रिका PLP अशा नावाने एक तुम्हाला फाईल डाउनलोड झालेली दिसेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला RR हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे आहे प्ले स्टोअरवरून. जर तुम्हाला प्ले स्टोअरवरून करायचं नसेल तर आपल्या टेलिग्रामला आपण टाकलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर आता RR हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर आता डाउनलोड इथं शोधायचे कुठं आहे ते डाउनलोडचं फोल्डर. डाउनलोडच्या फोल्डरमध्ये गेल्याच्या नंतर इथं आता जे आपण फाईल डाउनलोड केली होती ती इथं शोधून घ्यायची. बघू शकता गौरी पूजन निमंत्रण पत्रिका अशा पद्धतीची फाईल आहे. आता या फाईलवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर वर तुम्हाला दोन आयकन दिसतील डिलीटच्या साईडला, त्याच्यातलं जे डिलीटच्या जवळचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या बाणावर वरती जे आरो दाखवलेला आहे त्या आरोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली ओकेवर क्लिक करायचं आहे. आणि इथं मी व्हिडिओमध्ये जे पासवर्ड दिलेला आहे तुम्हाला दोन स्टेपमध्ये ते एकत्र करून टाकायचं आहे न पेज देता. आता मी टाकून घेतो आणि ओकेवर क्लिक करायचं आहे. ही जी तुमची फाईल आहे बघू शकता एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे आणि यात तुम्हाला सर्व काही मटेरियल आणि आपली जी PL file आहे ती दिसून जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे मी सांगतो. आता तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये जायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये गेल्याच्या नंतर आता इथं वर 3 डॉट दिसतील तुम्हाला, त्याच्यावर जायचं आहे. ओपन PL फाईलवर जायचं आहे, खालून 3 नंबरला दिसेल तुम्हाला, त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला वर PLPचा ऑप्शन दिसेल, एक छोटासा आरो, वर 3 आरो दिसतील, त्याच्यातला जो पहिला आरो आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर इथं पण डाउनलोडचं जे आहे फोल्डर शोधून घ्यायचे तुम्हाला. जर गावात नसेल तर वरचं आरो दिसतोय त्यांना तुम्ही मागच्या साईडला पुढल्या साईडला येऊ शकता. डाउनलोडचं ऑप्शन दिसेल त्याच्यात जायचं आहे. आपली जी gauri pujan nimantran patrika आहे ती इथं शोधून घ्यायची. बघू शकता याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, परत एकदा क्लिक करायचं आहे आणि ही जी PL file आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर ओपन अँड ॲड म्हणायचे. त्यानंतर तुमची जी PL file आहे ती तुमच्या पिक्सल लॅबमध्ये ॲड होईल. ॲड झाल्याच्यानंतर आता तुम्हाला पुढलं जे काम आहे ते काय करायचं आहे सांगतो मी. आता तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर या सर्व लेअरला जे आहे ते लॉक दिसतील तुम्हाला. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या याचं नाव बदलायचं, समजा गावाचं आणि जिल्हा तालुका. इथं दिसेल तुम्हाला आनंदनगर पूर्णा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्याच्यानंतर परत लेअरवर क्लिक करायचं आहे. खालती तुम्हाला 5 ऑप्शन दिसतील, त्याच्यात दुसऱ्या नंबरचा ऑप्शन आहे, बघू शकता सिलेक्ट झालेला आहे आता निळं. आणि इथं जे तुम्हाला एडिटचा ऑप्शन दिसतंय पहिल्या नंबरचं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि इथं तुम्हाला जे काही टाकायचं असेल ते टाकू शकता. आता मी टाकून घेतो संभाजीनगर महाराज नगर आणि ओकेवर क्लिक करायचे. वर बघू शकता आपला जो टेक्स्ट आहे तो नावात ते तयार झालेला आहे. आता त्याचं जे लॉक आहे तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि इथं काय अशा पद्धतीने सेट करायचं आहे. आणि जर तुम्हाला आता तुमचं आडनाव बदलायचं आहे त्याच्यावर पण जायचं आहे, तुम्हाला शोधून घ्यायचं आहे. इथं बघा बघू शकता समस्त कदम पाटील परिवार, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. परत खाली तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिसेल, इथं एडिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथं मधातलं जे नाव आहे तुमचं ते मोरे पाटील, आता मोरे करतो मी तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी, आणि ओकेवर क्लिक करायचं. वर बघू शकता नाव जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता तुम्हाला याच्यात जर काही चेंजेस करायचे असतील तर करू शकता. सर्व काही PNG मी तुम्हाला दिलेले आहेत, याचं मटेरियल पण दिलेलं आहे. जर तुम्हाला काही यूज करायचं असेल, काही चेंजेस करायचं असेल ते पण तुम्ही करू शकता. यात काही तुम्हाला काही चेंजेस करायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकता. आपणास कळण्यास अत्यंत आनंद होतो की याच्यात जर तुम्हाला काही चेंजेस करायचा असेल तर तुम्ही करू शकता.
आता त्यानंतर आपले जे गौरी गणपती आहेत त्यांचा पण फोटो दिलेला आहे. तुम्हाला हे आवडत नसतील आणि तुमच्याजवळ जर दुसरा फोटो असेल तर याच्यावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचे. खालच्या साईडला 5 ऑप्शन दिसतील, त्याच्यातलं तिसऱ्या नंबरचं आणि पहिलं जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि इथून जे आहे तुमचा जे काही कुठला फोटो असेल ते फोटो घ्यायचा आहे आणि राईट म्हणायचं आहे. त्याच्यानंतर इथं सेट होईल तो फोटो. आता सेव्ह कशी करायची, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे PL file save कशी करायची ते सांगतो मी. वर तुम्हाला शेअरचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं घ्यायचे PNG आणि इथं करायचं आहे अल्ट्रा आणि सेव्ह करायचे. सेव्ह केल्याच्यानंतर फुल HDमध्ये ही इमेज तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. चला भेटूया.